पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, स्वामी जनार्दन एकनाथ महाराज की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, महाराज की जय.
छत्रपती शिवाजी
वत्स.
हरे नमः श्री गणेशाय नमः श्री सरस्वते नमः श्री सीतारामचंद्राय नमो
हरी.
हनुमान अत्यंत विश्वासी अनुसरोनी बाणा आनंदी ग्रामा
आला. जेथे
जेथे भरताशी निवास.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गौरीपुत्र गजानन, कौसल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमंतराय, शांतीपुर मुंबई निवासी नाथबाबा, जमलेले वाचक सूचक श्रोते मंडळी, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन त्याला सुरुवात. मौजे खुदडा ह्या गावामध्ये लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसं जर बालासाहेब महाराजांचं घोड्याला कीर्तन झालं मामा, गंगाधर मामा, पण तिथं कळालं खुदड्याला कार्यक्रम आहे आणि तिथलचं आयोजन, तिथलचं नियोजन आमच्या मामाच्या हातात आहे. मामाकडे मी आता मामाकडे म्हणले मग कसं आहे, जावंच लागतंय. इतर कोणाकडे असल्या वेगळे, पण मामा हक्क असले ना. होय. मग काय केलं येणे असं महाराज त्या ठिकाणी आग्रह असं मामा जमल्या यावं लागलं महाराज. मामाला आल्या आल्या हक्कानं म्हणलं, मामा लवकर महाराज त्या ठिकाणी करा, नाही तर भाषण लोक हिस्सा घ्यायच्या आधी काम करून टाका. हा. म्हणून महाराज त्या ठिकाणी पाचव्या अध्यायाला सेवा आलेली आहे. म्हणून महाराज, दुरोनी आलो मी गा, दुःख झाले दारुण. बरोबर आहे ना?
हो.
हा, कशासाठी? मामाच्या भेटीसाठी आलोत महाराज. हा, काही जरी झालं तर मामाची भेट झाली महाराज त्या ठिकाणी. आता निश्चिंतीने पाऊल विसावा आणि खुंटलिया धावा आता मामा वर्णन करेल तेवढं कमी, आपल्याकडे वेळ नाही.
कृष्णेची.
हनुमान अत्यंत विश्वासी अनुसरोनी बाणाशी, कारण मारुतराय विश्वासी. वेळ झोपीचा आहे, झोपीचा वेळ असेल तरी मला त्या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका, कथा गोड आहे. मारुती नंदीग्रामाच्या ठिकाणी आले, जिथं भरत राजऋषी राहत होते. बोला.
भरतासी रामाचा निज भक्त भरते भक्ती उल्हासित. आचार्य भक्तीचा भरत भरते निर्मुक्त चराचर.
काही काही वेळेला वेळ घेऊ, काही काही वेळ आपण फास्ट काढू, कारण वेळ झालेला आहे. महाराजाप्रमाणे बघा, समय जाना, समय जाना, कारण समय न कळे तो येडगळ बुद्धी, कारण समयाशी साजर व्हावे, वेळ महत्वाचा आहे. म्हणून महाराज भरत भक्तीचा आचार्य आहे. भरतानं भक्तीचे उल्हासित केले, भरतानं भक्तीचा विस्तार केलेला आहे.
भरते भक्ती विस्तारली, भरते भक्ती प्रकाशली, भरते भक्ती वाढवली, भरते पाळाली.
भरतानं भक्तीचा वाढवा केलेला आहे, भरतानं भक्तीचा विस्तार केलेला आहे. असा भरत भक्तीचा धारक आहे.
भरता भक्तीचा निज ठेवा.
वाव.
भरत भक्तीचा विसावा. भरत भक्तीचा ओलावा.
भक्तीच्या
गावा निगम भरत.
भरत भक्तीचा निज ठेवा, म्हणजे तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा हे भरत भक्तीचा ठेवा.
सापडला.
चला, भरत भक्तीचा ओलावा. झाडाच्या मुळाला पाणी टाकलं की झाड टवटवीत राहत आहे, त्याला ओलावा म्हणतात. तसं भरत भक्तीचा विसावा, भक्तीच्या गावाला भरत पोहोचलेले आहे.
भरते सत्य सद्भाव, भरते साचार अनुभव, भरते प्रगट राम नाम, सर्वत्र पाहो सर्वासे.
भरताचा सर्वात राम भाव महाराज त्या ठिकाणी पाहत होते. हरीच्या दासा हरिदाई, हे भरताचा अनुभव आहे महाराज. होय, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्तत्वे, देव तया जवळी आशय पापना वशे महाराज त्या ठिकाणी पापनाशे दर्शने. ही ताकद माझ्या राज्य ऋषी भरताची आहे.
भरते अपंगिली भक्ती, भरते वाढवली विरक्ती, भरते पाहिली जाती भूते भोगीती स्वानंद.
भरते अपंगिली भक्ती. आपलं कसं आहे हले मामा, वार बदलला की देव बदलायला माहेरकर. सोमवार आला की आज सोमवार दिन आणि झाले शंभूचे वार बदलला की, पण भरताची भक्ती तशी नाही.
दर्शन.
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, नानिकाचे काम नाही येते. भरत अपंगिली भक्ती. भरतानं विरक्तीचा अंगीकार केला, शांतीचा अंगीकार केला. कशा कशाचा केला ऐकूया.
मलयांद्रीच्या ठायी चंदनाची बाई झाडे बाई, तेणे डोंगर सर्व केला लावला मी चंदन.
मलयांद्री नावाचं चंदन असतं.
नाही आपण तेथे गेला, नाही उपडून आणिलय, अंग वाते वरून गेला.
हे गणी ढकणी बोळीचं बाबळीचं झाड आहे, सर्व डोंगर चंदन केला. तुम्ही म्हणता की झाड उपटलं का नाही?
चंदन केला डोंगर भरकत चौफेर सुवास.
एका वनस्पतीचा परिवार आहे. चंदनाच्या संगी पालटती झाडे आणि दुर्बळ लाकुडे, तशी ताकद माझ्या संताची आहे.
माझेची हृदयी भगवंत.
तो भगवंत.
तो भगवंत मूर्तिमंत.
तेणे
तेणे काय नोहे प्राप्त.
सभाग्य
सभाग्य संत त्रिजगती.
त्रिजगती. तशी ताकद माझ्या संताची. माझ्या मोतीराम महाराज परिसर चंदन केला की. आता वेळ नसल्यामुळे आपण जरा शॉर्टकट बोलू मामा, बरोबर आहे ना?
हो.
हा, म्हणून महाराज त्या ठिकाणी माझे हृदयी भगवंत. देव हृदयात पाहिजे हो, देव अंगात नाही. आमच्या इकडे बायाच्या अंगात देव येतोय. एक दृष्टांत, एक जोक सांगतो बरं का मामा, माफी मागून. एका बाईच्या अंगात आलं, एक दाणी तुटली. मालक ते अंगात येणं म्हणजे मालक दहशतीत ठेवण्यासाठी अंगात करणं हे. बरोबर आहे ना? हा, आमच्या इकडचं बरं का, इकडचं नाही. ते अह अह, ते म्हणते काय चुकलं देवा? ते म्हणते काय नाही, झाडाला म्हणा बाबाच्या पाया पड. त्या मालकाला झाड, ते मालक पाया पडायले, एक दाणी तुटली. ते म्हणे इकडे एक मणी, तिकडे एक मणी, घेईन कोणी न उचलावं धनी. असं अंगात असतं का हो? देव हृदयात आहे. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला. जैसा हृदयामध्ये रामू असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांताशी कामू विषयावरी. म्हणून सभाग्य संत त्रिजगती.
विषय समस्त रूप देखे दर्श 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 होत राम रूप.
आता ह्या वयाला वेळ लागतोय. भरताच्या दृष्टीचा विषय राम झालेला आहे. पाच ज्ञानेंद्रिय आहेत महाराज. पहिलं ज्ञानेंद्रिय डोळा. डोळा हे काही पाहत नव्हतं महाराज, फक्त दृष्टीचा विषय काही जरी दिसलं तर राम दिसत होतं. ती माझ्या भरताच्या दृष्टीचा विषय आहे.
सर्वणी शब्द भरताची जाण शब्दार्थ आपण श्रावे श्रावे श्रवण सोयचित घन होनी टाके.
वा. हो ना ठाके. ह्या वया समजेला फारसा वेळ लागतोय, पण वेळ राहिलाच नाही. सर्व लोक भगवान आमच्या गंगाधर मामाच्या प्रेमास्तव आलेले. बोलता बोलता वेळ गेला महाराज. आता श्रवण म्हणजे कानाचा विषय. आपल्याला कोणाची टीका टिप्पणी ऐकायला आनंद आनंद वाटतंय. म्हणून महाराज म्हणले, आणि काची कानी गुणदोष म्हणा, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे, कान भरून ऐकील तुझी कीर्ती, तेच माझे विश्रांती दे देवा. भरताच्या कानाचा विषय राम झाला.
घ्राणे घेता वास वासा सबाय ते घ्राता घ्राण समस्त चिदाकाश होऊनी टाके.
बोल बोल बोल. तिसरं ज्ञानेंद्रिय नाक आहे. घ्राण म्हणजे नाक. नाकाचं काम आहे श्वास श्वास घेणे आणि श्वास सोडणे, सुगंध दुर्गंध. पण एकच भरताच्या नाकाचा विषय राम झाला.
तोचा घेऊ जाये स्पर्शाची तव द्वैती राम प्रकाशी तोचा स्पर्श स्पर्श नाशे सहज
चौथं ज्ञानेंद्रिय त्वचा आहे. त्वचाची देवता वायू आहे. आणि त्वचाला अंधारात आपल्या शेणानं पाय भरला, चिखलानं खडा टोचला का, माझ्या हातात मायक आहे, अंधारात देखील त्वचाला कळतंय. कारण भरताच्या त्वचेला दुसरं काहीच नाही मला त्या ठिकाणी. ध्येय ध्याता ध्यान, ज्ञेय ज्ञाता ज्ञान, त्वचेचा विषय देखील राम झालेला आहे.
रसना रातली आवडी घेता रामरसाची गोडी त्रिपुटे झाली देशोधडी.
वा. रसना ओसंडी.
रसना चंडी रसाते.
रसा ते आपल्याला जिभेला चव लय कळते होय गंगाधर मामा. जरा असं काय आणि झाली बायकोला म्हणतोय तरी खाणे, ती म्हणते करून खा, मायाशानं होत नाही असं करणं. हा मग काही महाराज म्हणले काय खातो आम्ही का या सांगा ते काहीच नाही. जिवे गोड त्या अक्षरांचा रस नामृत तयाचे. भरताच्या जिभेचा विषय राम झाला वाचा.
कर्म इंद्रिय याची निदिशेविता श्रीरामचंद्र देऊलाने कर्माची कर्मगती शौचावर्तते.
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे देही वाचा.
ऐसा भरता राम कोंदला
तो देशची हनुमान.
राम झाला हनुमान अत्यंत सुखावला पाहू लागला पूर्व.
पाहू हा ऐसा हनुमान देश मला त्या ठिकाणी रामी कोंदला आणि तो देशशी राम झाला. जिकडे तिकडे राम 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 राममय वातावरण होऊन गेलं.
नगर सभाया राम वृक्ष धुनी राम राम सकळ राम रूप सकळ द्रुम पल्लव गाम.
मारुतराया पाहू लागले. नगराबाहेर सहज दृष्टी टाकली, गवत पृथ्वी धरा वायू सर्व राम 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 म्हणायला लागले.
रामे द्रोणे कुंदली राम राम गुरुजी राम नाम येऊ मना मी कोंदले.
वारा देखील असा बुई वारा वाजायला गेला, राम म्हणू लागला.
संत संगे धरा सदर.
सदर.
भूत वागविती निरंतर.
वा.
सांधोनी कठीण तो प्रकार मृत्यू वार सोय झाले.
ह्या जे <clears throat> आता ह्या काही व्हायला वेळ लागते बरं का महाराज. हा, म्हणून महाराज पृथ्वी आहे आपल्या नरदेह महाराज सारख्या पंचमहाभूतापासून आपला नरदेह पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पहिले पृथ्वी आहे. पृथ्वीशी आपल्या शरीरामध्ये पाच तत्व आहेत, अस्थि, मांस, त्वचा, नाड्या आणि रोम. ही पृथ्वी संतांच्या संगतीमध्ये आली आणि पिंडात्मक काम करते आपल्या नरदेहामध्ये. बोला.
संत संगती ओलावडी आती धरे शांती धरी आली.
वा.
एकात्मता विस्तारले.
ऋतू लागली.
ऋतू लागली अविरुद्ध.
मागच्या वेळीमध्ये पिंडात्मक पृथ्वी सांगितली, आता ब्रह्मांडात्मक ऐकूया. आता ही पृथ्वी आहे. आता हे एकच वाफा, एकच पाणी आहे. मिरची तिखट आहे, टमाटा आंबट आहे. ऋतू लागली अविरुद्ध, संतांच्या संगतीमध्ये आली, आपण आपलं कार्य करायला लागली.
संत संगती झाली जीवना.
जीवना.
विसरून आदो गमना एके व्रती सकल जना अतिस्वादना मधुरत्वे.
मधुरत्वे. हे पाणी संतांच्या संगतीमध्ये आलं. आता मी पिंडात्मक पाणी सांगतोय, शरीरातलं आतलं सांगतोय बरं का. संतांच्या संगतीमध्ये आलं आणि आपल्या 3.5 हाताच्या देहात कार्य करू लागलं. पाण्याची पाच तत्व कार्य आहेत बरं का. लाळा, मूत्र, शूद्र, श्वेत आणि श्वेत हे पाण्याचे तत्व आहेत. संतांच्या संगतीमध्ये आलं आणि आपल्या देहात काम करू लागलं. वरचं पाणी काय करते ऐकूया.
गाय देखोनी जीवन.
वा.
निववी देवोनी जीवन.
आवाज छान आहे असा, राहू द्या बरं का.
व्याघ्र पापी म्हणून.
वाव.
उपेक्षणा न करीची.
हे पाणी जे आहे वरचं, गाय पाणी पिण्यासाठी आली. गायला म्हणते का बाई, गाय तू गो माता आहेस, भूतदया गाई पशुचे पान, तू पाणी पे. आणि वाघ आल्या म्हणते का वाघा तू दुर्जन आहे, तू पाणी पिऊ नको. की गायीची दृशा हरू व्याघ्राते विसहोनी मारू म्हणतोय का? नाही म्हणत हो. संतांच्या संगतीमध्ये आलं, तात्काळाची दशा पाहता अवगुणी मिळेची ना. बोला हा.
ते दाशी होता संत संगतीय आकर्षणी दास शक्ती.
वा.
स्वयं प्रकाश सर्वाभूती त्रिजगती माझी.
दुसरं महाभूत पाणी, तिसरं पंचमहाभूत तेज आहे. ह्या तेज महाराज संतांच्या संगतीमध्ये आलं आणि आपल्या 3.5 हाताच्या देहामध्ये कार्य करू लागलं. आपल्या देहात तेजाचे पाच तत्व आहेत, सुधा, त्वचा, आळस, निद्रा आणि क्रांती. अंग टवटवीत राहणे, भूक लागणे, झोप येणे, हे तेजाचे प्रकार आहेत बरं का. हा, म्हणून महाराज त्या ठिकाणी ह्या संतांच्या संगतीत आला, आपल्या शरीरात काम करू लागलं पिंडात्मक. वरचं तेज काय म्हणतंय पाहूया.
प्रकाशिले जगराई त्याशी प्रकाश नाही पुरासा चोरवाला पाहे प्रकाश.
बल्ब लावून ठेवलाय किंवा दिवा लावून ठेवलाय, मालकाला उजेड देतोय. त्याच रात्री संध्याकाळी 12, 1, 12, 1:30 वाजता चोर आलेला आहे. ते चोर, ते उजेड, ते बल्ब असो, तेज असो, समजा काही कोणी दिवा म्हणेल, दिवा असू द्या. आता पूर्वी काळात दिवे होते, आता बल्ब निघाले मामा. ते म्हणते काय, चोरा, तू चोर आहे, मी तुला उजेड देणार नाही, मी माझ्या मालकाला देईल. ज्ञानोबारायामध्ये की घरच्या उजेडू करावा की पारख्या अंधारू पाडावा, हे नेनेची का पांडवा दीपो जैसा दीपकांच्या अंगी नाही तुझा भाव, आणि चोर आणि साव सारखेची, त्याच्यात भिन्न तो नाही बोला.
वायू संत संगा
वा.
चंचल तो आपुले योगेश्वरा भेटू
विसरला. भेटू आला.
निश्चल झाला निजरूपी.
निजरूपे. वायू आहे. वायू संतांच्या संगतीमध्ये आलं आणि ह्या देहाला नऊ छिद्र असतानाही शरीरात राहू लागलं. माहेरकर, आपल्या शरीरात पाच प्रकारचं वारा आहे, व्यान, उदान, अपान, समान आणि प्राण. प्राण नावाचा त्याच्या ठिकाणी असतोय. त्याच्यापासून पाच क्रिया घडतात: चलन, वलन, धावन, अंकुचन आणि प्रसारण. हे वारं संतांच्या संगतीमध्ये आलं ना, आपल्या देहात काम करू लागलं पिंडात्मक. वरचं वारा काय बोलतंय?
हरी विचारे तरी सर्व देवी बरी अशक्त नोहे काही.
वा.
श्वास दुर्वास म्हणे काही निसंग पाही.
वारं एवढं फिरतंय हो. कुठं म्हणते का ही गल्ली घाण आहे, इकडे मी जाणार नाही, तिकडे जाणार नाही, कुठेही राहते. कारण आला शीतळ शांतीचा वारा, तेणे सुख झाले या शरीरा, फिटला पातकाचा थारा आणि कळी काळाशी धाक वाचा.
हरी संत संगा लादले आकाश
कोणास?
विसरोनी जाऊ का विरक्त उदास.
संतांच्या संगतीमध्ये आकाश आलं ना, आकाश आपल्या शरीरामध्ये काम करू लागलं. तसे पाच प्रकारचे आकाश आहे.
शीत उष्ण पर्यंत संत संग थोरी एवढी.
वरचं आकाश म्हणतंय का मला हिवाळ्यात ऊन लागायलंय, हे का थंड लागायलंय, उन्हाळ्यात ऊन लागायलंय, पावसाळ्यात पाऊस लागायलाय, मला छत्री द्या म्हणते का? नाही म्हणत. आणि वरचं मधलं जे आकाश होतं मागच्या वेळचं, आकाशापासून माणसाला पाच तत्व घडतात: काम, क्रोध, लोभ, भय आणि शोक. संतांच्या संगतीमध्ये आलं आणि आपल्या देहात काम करतंय बोला.
ऐसे नगर अवघेची संत श्रीराम भजनी निरत, धन्य भक्ती प्रतापे भर
शावया करवता पॉश.
सौभाग्यवंत नांदत.
असं जगत महाराज नंदीग्रामाच्या ठिकाणी सर्व जग संत झालेलं आहे.
कोणा हे नाये दुर्दशा कोणा नवती विन श्रीराम भजने उल्हास.
तेवढं भजन चालू असल्यावर कोणाही न वाचक सूचक महाराज मंडळी लई लाड आहे नाना. होय, तसं नाना म्हणजे एक रामायणाचं आपलं वैभव आहे सर्वांचं आपलं महाराज. म्हणून महाराज नानाचं किती वर्णन करा, काय वाणू आता नपुरी ही वाणी आणि मस्तक चरणी नाना तुमचं काही काही वर्णन केलं असतं, पण टाइम आपला थोडासा.
ठेवीत. राम काय कोणी नको नको काय काय लक्ष्मण.
वा. राम कुठला?
वानर गणती कैसे.
कुठला लक्ष्मण? राग राग करण्याचं काय कारण?
रावणे झुंज होता लक्ष्मण कवी झाला बोलतो कोण भी तू.
भांडण कुठं लागलंय? युद्धाचं काय कारण आहे?
तुम्हाशी सखे कैसे.
भांडण कशामुळे लागलं? सेवा द्यायला उशीर केला म्हणून लागलं.
हा समोर माझा संदेह.
वा.
त्वाचे दावा महाबाहो.
बाबा.
जने उदास करशी पाहो. कथा अन्वय सांगत.
मारुतराया, एकच काम करा, मला उदास करू नका, मला रामाची कथा सांगा. राम कुठे आहे, कसा आहे, रामाची कथा मी ऐकली नाही, प्लीज माझी विनंती
तुझे मुखी राम स्मरण म्हणून तुझा आलो शरण.
म्हणून वा.
पुढती घाली तो लोटांगण.
राम.
राम कथन मज सांगे.
तुझ्या मुखात रामस्मरण आहे म्हणून आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहे.
राम म्हणून उपास.
आणखीन देखील भरताला मरासरिकाने भरत आहे म्हणून मारुतरायांना ओळखलं नाही, राम म्हणूनच बोलायला लागले.
सूक्ष्म सर्वगत आनंद सदोदित
उपास मिश्र काय बोलतात ऐकूया.
किती नेनते पण घेशील भिकाचे प्रेमदाविशी जगाशी जायचा डगवितोशी.
ए देवा, किती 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 लटकं पण घेता हो, जगाला ठगवलं मला चालत नाही.
उघड सर्वनाशी असून सुरेला दगिना जगाना दिसली पाताल पशी सूक्ष्म.
तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकला, जगाला ठगवलं.
पावया निघाले ते उघडे नागवले नागवे हलायत गेले हिंडविले दिगंती.
देवा, जे जे तुला पाहण्यासाठी निघाले ना ते उघडे नागवले, कारण होईन भिकारी पंढरीचा देवा त्या
भर करी. तुझिया पाया लोटांगण चरणाशी
लोटांग चरणाशी.
बहुत झालो कासावेशे रणे उदाशी नवचता.
मारुत ए भगवान, लोटांगण पायाशी लोटांगण घालतो, पाया पडतो. काय काय माणसं ऐकत नसल्या म्हणतात, ए बाबा तुझ्या पाया पडतो, तू आधी चल बरं इथून उठ. बरोबर आहे ना? तसं लोटांगण चरणाशी देवा, मी आता कासावीस झालोय, मी आता काही बोलू शकत नाही, माझा प्राण कासावीस होत आहे. मारुत्र्या हात जोडून बोलायला लागले राम समजून भरताला.
हरी अश्रू आले
दोन्ही
गात्रे कपटी चलचला.
सर्वांगी स्वेद कल्लोळ
चालिला.
कपी विकळा जाऊ पाहे.
जाऊ पाहे. मारुतराय प्रेमात बोलत होते हो. हा?
लास्ट.
झालं का? म्हणून महाराज त्या ठिकाणी मारुतरायाच्या डोळ्यातून खळखळ पाणी आलं. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, अन हृदयी प्रगटे. काय काय उगाच सहज सहज बोलतात, असं भक्ती तशी भक्ती, तोंड चोपडे अन गोळ पापडी, तशी भक्ती वेगळी, पण पोटातून बोलणं ते डोळ्यातून पाणी आलंच पाहिजे महाराज, बरोबर आहे ना? म्हणून माझी सेवा समाप्त करविली तैशी केली कटकट, वाकुडी केली देव जाणे. एक लक्षात ठेवा, जगमित्र होई जगाचा, असत्य न बोलावे वाचा, संग न करावा दुर्जनाचा, करी संताचा सायास. एवढं लक्षात ठेवा, माझ्या कथेचं सार्थक झालं, माझ्या वाणीला पूर्णविराम.
पुंडलिक वरदे
श्री तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मोतीराम महाराज,
ऐका, यानंतर वाचक म्हणून.